Chhatrapati Shahu Maharaj, Mahatma Jyotiba Phule, doctor Babasaheb Ambedkar, सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून आज एका कार्यक्रमासाठी ह्या मार्गाने जात होतो. जात असताना मी बघितलं इथे आंदोलन सुरू आहे. शेतकरी आज रस्त्यावरती आहे. शेतीच्या मालाला आज भाव मिळत नाही. आज या भंडारदरा, कळसुबाई शिखर याच्या परिसरामधली परिस्थिती नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हीच परिस्थिती आज उद्भवलेली आहे. जे सरकार आहे आज बसलेलं आहे, महाराष्ट्राचं सरकार हे शेतकरी विरोधी आहे, कामगारांच्या विरोधी आहे, शेतमजुरांच्या विरोधी आहे आणि त्याच्यामुळे हे प्रश्न आज उद्भवतात. सरकारचं संपूर्ण लक्ष हे शहरी भागावरती आहे हे आपल्याला सांगू इच्छितो. शहरी भागाचा विकास कसा होईल याच्यावरती आज या सरकारचं लक्ष आहे. ह्यांचे जे उद्योगपती आहेत, महाराष्ट्र मुंबईमधले असतील, त्यांना कशा सुखसोयी मिळता येईल, त्यांना कशा करामध्ये सवलती देता येईल हे सरकार बघतं. पण महाराष्ट्राचा जो अन्नदाता आहे, या देशाचा अन्नदाता, त्याच्याकडे लक्ष द्यायला आज या सरकारकडे वेळ नाही. गेल्या अनेक वर्षाची ही पद्धत सुरू झालेली आहे. जे पण सरकार येतं, आम्ही शेतकऱ्यांसाठी हे करू, शेतकऱ्यांच्या मालाला दुगना भाव देऊ. दोन हजार चौदा मधली घोषणा आहे. दिल्लीमध्ये ज्यांनी सरकार बनवलं त्यांनी या घोषणा दिल्या, त्याचाच पिल्लू आज महाराष्ट्रामध्ये बसलेला. म्हणून आपल्या सगळ्या मागण्यांना मी पाठिंबा देतो.
म्हणजे वंचित बहुजन आघाडी प्रकाश आंबेडकरांचा पक्ष हा तुमच्या बरोबर असेल. माझी संघटना बुद्धिस्ट सोसायटी भारतीय बौद्ध महासभा आपल्या बरोबर असेल. अनेक महिने आमचं नेटवर्क या भागामध्ये नाही, पण मराठवाडा विदर्भामध्ये अशा प्रकारचे आम्ही कार्यक्रम घेतो, सत्याग्रह करतो. सोयाबीनसाठी कापसाला हमी भाव भेटावा म्हणून आज आम्ही विदर्भामध्ये पंधरा दिवसापूर्वी आंदोलन केलं. सरकारने काटे बंद केले होते. सोयाबीन पिकून शेतकऱ्याच्या दारामध्ये होतो. आंदोलनामुळे सात दिवस वाढवून दिले. शेतकरी मरमर मरतो आणि शेतीचं पीक काढतो आणि तिथे काटा बंद केला जातो सरकारचा. याचा निषेध करायला पाहिजे. याचा इतर कामासाठी सरकारकडे पैसे आहेत, परंतु शेतकऱ्यांना पैसे देण्यासाठी, शेतकऱ्यांच्या विम्यासाठी, खतधान्यासाठी पैसे देत नाही. या सरकारचा जेवढा निषेध करता येईल तेवढा करणं गरजेचं आहे. आपण नेटाने बसलात, सरकारकडे ह्या मागण्या पोचवा. येणाऱ्या मला वाटतं तीन की चार तारखेला विधानसभा सुरू आहे. या आझाद मैदानामध्ये मुंबईमध्ये आमची निर्णायक ताकद आहे. आम्ही तुमच्या बरोबर उभे राहू. आझाद मैदानामध्ये आपला नंबर.